कुठं आहे माझी चप्पल? उशीर व्हायला मला जायला, आतापर्यंत सगळे आले असतील. हो, ती आहे माझी चप्पल.
ए माणसे, कुठं चाललीस ती भांडे घासाचे सोडून फराकन फिराकन नवा घालून?
अगं मग 2च मिनिटं थांब, लय अर्जंट आहे, 2च मिनिटात जाऊन आले मी.
2 मिनिटं? काय असं 2 मिनिटं तुझं काम?
अगो बाय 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 बाय, माणसे थोडी नटून खटून कुठे निघालीचा?
अहो काकी, SBI बँकेमध्ये राहुल सर पासबुक वाटायला तर ती आणाय चालले.
अगं माणसे, तू काय इडी बिडी झालीस का? नुसतं पासबुक पासबुक करायला लागलीस हा? आणि काय करायचं ती पासबुक आणून खायचंय होय? पैसे ही भेटले असते तरी ती एक साहजिक होतं. लागली पासबुक आणायला.
मानसी, खरं आहे की ग तुझ्या मावचं? काय करायचं का पासबुक आणून आणि बँकेत खातं खोलून?
अहो काकी, सुकन्या समृद्धी योजनाचं खातं आहे व ती फक्त आणि फक्त 10 वर्षाच्या अलीकडच्या मुलीसाठी आहे.
बरं मानसी, त्याच्यात तुझा काय फायदा आहे?
अहो काकी, मी महिन्याच्या महिन्याला त्या खात्यावर पैसे टाकणार आणि मी 18 वर्षाचे झाले की तीच पैसे मी माझ्या शिक्षणाला लावणार. सारखा सारखा मला उशीर व्हायला, जाऊ द्या मला.
तर आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियाच्या काळामध्ये आम्हाला काही रील्स पण बनवून दिले इथल्या युट्यूबर्सने. त्यामध्ये त्यांनी सुकन्या समृद्धी अकाउंटला प्रमोट करायसाठी हेल्प केलं, ज्याचा रीच लाखो लोकांपर्यंत पोहोचलं. सुकन्या समृद्धी अकाउंट हे लहान मुलींसाठी आहे, 10 वर्षाच्या आतल्या. हे खूप गरजेचं असतं, त्याच्यामुळे त्यांना पुढे भविष्यात लागणारा शिक्षणासाठीचा पैसा किंवा लग्नासाठी जो पैसा सेव्ह व्हायला सुरू होतो त्याच्यामध्ये ते जमा करू शकतात. तर ह्या स्कीमला प्रमोट करण्यासाठी आम्हाला दोन युट्यूबर्सने खूप महत्वाची भूमिका निभावली. तर मी पप्पांना सांगेल की त्यांचा सत्कार आपण करावा. आपल्यासोबत मानसी आहे, आपली सर्वांची लाडकी, आणि जान्हवी आहे, जानू जिला म्हणतात. तर मी दोघांना बोलून ते विनंती करतो. शाल.
कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत आपण पोहोचतो आहे. आजचं एक अजून एक औचित्य साधून उन्हाळ्यामध्ये गरमी खूप वाढते आणि तहान भागवण्यासाठी एक उपक्रम स्टेट बँकेच्या काही ग्राहकांनी एकत्र येऊन केला. तर आपल्या समोर दिसतंय आपण एक RO म्हणजे रिव्हर्स ऑस्मोसिस टेक्नॉलॉजीच्या फिल्टरेशन जी टेक्निक आहे त्याचं वॉटर प्लस कूलर असं एक मशीन इथे इन्स्टॉल केलं आहे. तर हा सर्व जो उपक्रम आहे हा स्टेट बँकेच्या सर्व ग्राहकांनी एकत्र येऊन आपली वर्गणी केली. म्हणजे स्टेट बँक पण कॅपेबल आहे करायच्या, पण त्यांची इच्छा होती की सर पुण्यात आम्हाला पण सहभागी होऊ द्या. तर त्याचा आज आपण इथे इनॉग्रेशन करणार आहे. तर मी पप्पांना विनंती करेल की येऊन इकडे स्वामीजी.
ए माणसे, तू तर बँकेत गेलतीस की पासबुक आणायला आणि शाल नारळ घेऊन कुठून आलीस?
अहो काकी, पासबुक मला आधी द्यायचं, पण माझा आज सत्कार होता, मी माऊला खोटं बोलून गेलते.
माणसे, तुझ्या माऊला खोटं बोलून का गेलीस ग? खरं खरं सांगायचं की आज तुझा सत्कार होता म्हणून.
अहो काकी, माझा सत्कार झाला का ही सामान घेते आणि गावभर लोकांना सांगते तिचा सत्कार झाला म्हणून.